अहो आई, अं, मावशीची ननद गेली का हो? हा हो आई, गेली का हो? पाय हो, साडी आणायचं विसरला आता. आता वाचून साडी दिली नाही का हो मग त्याले, त्यावाल्या अं, मावशीच्या नंदीले?
काय मावशीची ननद मावशीची ननद मावशीची ननद करत रे? हा आत्या लागते ना तुझी वाली, तिची वाली पिंकीची आत्या लागते ना, तुझी आत्या लागते. हा मावशीची ननद नको म्हणा, आत्या म्हणा, आत्या तिला आत्या म्हणत जा ना.
अं, मला नाही समजत हो तेवढं नातं गीतं आई. आणि बरं झालं तुम्ही सांगितलं होतं. आता कधी म्हणू गेली तरी ते आत्या, आता तिला आत्या म्हणायला भेटलं नाही. आपली आत्या तर येतच नाही कधी. हा एकटी एक आहे, बाबाची आई तर कधी येतच नाही हो आपल्या घरी.
अं, ते ते अरे बाबाचं ना ते आत्याचं भांडण झालं आहे लय दिवसाचं, त्याच्यामुळे येत नाही. तुम्ही लहान लहान होते का नाही तेव्हांचं भांडण झालं त्याचं वालं, आणि कायचं झालं आणि कायचं नाही काय माहित का बापा कायच्यासाठी झालं तर वा भांडण झालं होतं बापा त्याचं वालं दोघाचं बहीण भावाचं, तर तेव्हापासून येतच नाही. हा सख्खी बहीण असून येत नाही बाई, नाही राखी बांधायला येत नाही, भाऊजी भाऊ भिजले येत, काय झालं आणि काय नाही काय त्या बापाला विचारून पाहिजे एखादी वेळेस. हा लहान आहे लागेच त्या बापापेक्षा ते तुझी आत्या सख्खीवाली.
तू बरीच आहे हो, मला विचारायला लावून राहिली तर. मला काय मार खाल्ला होता बाबाच्या हातचा? मी नाही विचारत. एक वेळा विचारलं होतं तर बाबा नाही का मला मारलं होतं? हा मी नाही विचारत, विचारतो तूच, नाही तर राहू दे.
नाही विचारत तर नको विचारू. तुला डब्यावर काय बनवून देऊ रे? हा जात करा तू हा कामावर?
आज नको बनवू आहे माझ्यासाठी काहीच. जेवण आहे हो मला बाहेर, उद्घाटन आहे एका ठिकाणी, तर जेवायला चाललो श्याम्यान मी. कामावरून तिकडं डायरेक्ट तिकडंच जाणार आहे जेवायला दुपारून.
मग बकऱ्या पहिले नाही सांगता आलं का? आ तुला एवढ्या मोठ्या पोळ्या टाकून ठेवल्या मी ना, भाजी बनवायची राहिली, पहिले सांगायला पाहिजे होतं. आता एवढ्या मोठ्या कोण खाईन, ते बाप खाईन का? मी खातो एवढ्या मोठ्या पोळ्या.
चिवडा बनवतो चांगला मस्त, टमाटर कांदा गिंदा टाकून तुला बनवता येते ना तसा चिवडा बनवतो, मस्त लागते.
हो आता तसंच करा लागन, राहू दे मग आता दोघांसाठी आम्ही काही बनवून घे. चालला रे कामावर, चालला का? हो रे सुरजा.
नाही नाही वा, जा जा हो, टाइम आहे अजून, थोड्या वेळानं जातो मग. तिकडल्या तिकडूनच जाईन आई, घरी नाही येत आता वापस.
तर बाई कायची तरी भाजी माझी करतो, कायची करावं बाई? आलू सोले करावं का? आलू सोले, हो आलू आहे घरी, चल आलू सोलेच करतो. याच्या बापाले तर आलू सोले, आलू तर मोठे डसते बाई, अंग पाय दुखते म्हणते माझ्या आलूनं. काय करावं गड्या मग भाजीले? वाल्याच्या शेंगा बनवू का? वाल्या शेंगा आहे, थोडेसे सोले टाकतो त्याच्यात वाल्याच्या शेंगात आणि तेच बनवतो, खाते याचा बाप आहे बिन वरण मांडतो थोडंसं. निर्मलाबाई, हाय निर्मलाबाई, निर्मलाबाई वा आम्हा हे चंदा होय वाटते, चंदा इकडून मागच्या साईडनं आली का गड्या? चल बरं जाऊन पाहतो चंदा होय का तर. आवाज तर तसाच येऊन राहिला.
बापा हिनं आवाज दिला मले, बोलवाले पाठवलं बापा बबिताले, निरोप सांगतो म्हणे. आणि एवढी आवाजही आवाज देऊन राहिली निर्मला बाईले, तरी येऊन नाही घरी, घराच्या बाहेर निघून राहिली. अहो इकडे ये ना वा निर्मला बाई, अहो ये ना वा, काय म्हणतात बापा, आम्हाला काम आहे ना वा.
माय तू आली काय व? हा बर झालं आली व, बस बस ये मले अन तुला एक गोष्ट सांगायची.
आमाय नाही हो बाई निर्मला बाई, कुठं व वेळ आहे बिचारी मध्ये? आ काम पडले आहे ना घरी. सांग ना पटकन का कोणतं काम होतं तर? काय झालं हो निर्मला बाई? हा काय झालं? असं कोणतं अर्जंट काम होतं बापा तुले?
येत सही, बस ना, सांगतो ना, होतच राहीन काम. काम काय एवढी काम काम करत राहत बापा निसती. हा एवढं कोणतं हे आहे तर एक दिवस थोडस नेटही झालं तर काय फरक पडू राहिला, बस ये.
उठ बापा, तुले काय माहीत बिचारे, लय करा लागते ना हो, थकून गेली हो निर्मला बाई मी करू करू. सांग बापा काय म्हणतं तर सांग.
अव मी म्हणत होती बिचारे चंदा.
हो बिचारे, मला चंदा येताना दिसली म्हणून मी आली बिचारे. बसा म्हटलं थोडंसं त्याजवळ. हा निर्मलाबाई ना येऊ का हो मी?
ये ना बापा, आता आल्यावर काय विचारून राहिली, ये.
हे काहून आली गड्या एवढ्या अंगोनीनं? हा असं काय झालं गड्या? का मांगस आली तर तर मायावर? हे तर झाडत होती तिथं अंगण तिचं वालं, आणि लगेच मी दिसल्याबरोबर आल्याबरोबर आली माया मागं. नक्की काहीतरी झालं बाई. हा काहीतरी गोष्ट आहे. काय झालं हो निर्मलाबाई? हा काय झालं सांग ना आता लवकर सांग बरं, काय झालं तर सांग बापा मध्ये.
मग आता मी ते असं स्पष्ट स्पष्टच बोलतो आणि तुले मी आता वाईट वाटो का चांगलं वाटो स्पष्ट स्पष्ट विचारतो. तू ये ना त्या राजाचं काय आहे हो चालू? हा चंदे सांग बरं मला.
राजा? कोणता राजा व? कोणता राजा म्हणून राहिली तू? अहो ग्रामसेवक म्हणते हे निर्मली, ग्रामसेवक म्हणते. मग तुले पाहिलं म्हणते बापा ग्रामसेवक सोबत ते गंगी साऱ्या गावात बोंबलून राहिली, तुले माहित नाही का? हा त्या कानावर आलंच नाही का अजून? गंगी बोंबलून राहिली आणि काय बोंबलून राहिली गंगी अशी?
बापा तीन दिवस झाले ना ते बोंबलून राहिली गंगी तर. हा चंदीचं लफड आहे, चंदीचं लफड आहे, चंदीचं लफड आहे त्या ग्रामसेवक सोबत. हा मी ना पाहिलं, मी ना पाहिलं वावरानं मी ना पाहिलं, अशीच तर करून राहिली बापा. हा हो हो. आणि काही काही तर माणसाजवळ गेली म्हणते बापा गोष्ट.
हो ना, लय जणांना माहित पडलं व चंदा. तसं काही असं ना तर बापा हे बिनफालतूचे काम नको करू व चंदा हो तू. हा बरं नाही बापा, तुले बरोबरची पोरगी आहे, हे आहे, आता पोराचं लग्न होईन काही दिवसाने, एक दोन वर्षानं, हे बरं आहे का हो चंदा? तुला अशी झोडपी ना आणते मी, हा धरून ते झिपुटी मुपुटी सार उपड वापड करीन मी, लक्षात ठेव. जास्त शांतपणे नको करू. तुला पाहिलं काय हो मला कधी? हा असं असन तर बरोबर नाही बापा, असं असन तर बरोबर नाही. तुला दिमाग आहे का हो? मला नाही आहे? हा मला दिमाग नाही आहे का हो? हा शिकून राहिली मला तू? <laughs> हो मी ना कधी म्हणलो हो बिचारे व, तुले सांगू राहिली हो बिचारे चंदे. हा <laughs> तू ना खरंच तोऱ्यावरच येतं बापा, हट.
तुले मन नाही बेकार आहे. अहो ते गावात फिरून राहिली साऱ्या, म्हणून म्हणलं. काल रात्री पाय मायान तिचा झगडा झाला लागेच. हा विचार, निर्मलाबाई तिथंच होती. हा मायान तिथं होती, या तुझ्यासाठीच झगडा झाला तिचा. हा किती झगडा झाला इस्ते जोडा आम बसलो होतो तिथं, तो उभं होतो तर. आज इले गंगीले नाही का उभी तिबीच पाडतो, हिची साडी उघडी करून तर इले चांगली झोडपतो धरून अशा लाता मारतो का नाही. आतापर्यंत हिनं मायावाल्या घरी आग लावली ना तर मी न का नाही माफ केलं तिले. हा आणि हर वेळेस मी तिच्यासोबत बोलली चाला बा जाऊ दे, चाला बा जाऊ दे. आज हिनं मायावाल्या इज्जतीचा तमाशा लावला, आज इले सोडत नाही, सोडत नाही मी आता गंगीले. गंगीले अशी झोडपतो का नाही धरून. आ लय माजल्यासारखी करते. काय पाहिलं हिनं मायावाला? आ काय पाहिलं हिच्या आले लय आग आहे गंगीच्या आले. हा हिनं कायच पाहिलं मायावाला आणि कायच नाही. आज इले ना आज आज अशी तुडवतो का नाही धरून, आज लयच तुडवतो, लय झोडपतो इले धरून. आ बरं झालं तुम निर्मला बाई सांगितलं मला, बरं झालं. तरी मला थोडंसं वाटेस. आ बाया मायाकडे तावड दिवड पाहे ना तरी वाटेस. थांब थांब,
पकड पकड आणते तिले, तिले पकड बरं, पकड, ते चालली, पकड.
आज हिनं मायावाले या इज्जतीचा सारा तमाशा लावला या गंगीनं. आज इले झोडपल्याशिवाय राहत नाही मी आज धरून. जाऊ दे ना मग, जाऊ दे ना, मारते मार दे ना, मार दे तिला. तसंच पाहिजे गंगीले, तसंच पाहिजे.
हो पण साऱ्या गावात तमाशा होईन ना, तिथं चंदीचंच नाव बदनाम होईन. हा उलीशी दुक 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 गोष्ट होती, आता सर्व गावात माहित पडत. चल चल ते लवकर, चल बर चल बर.
मले सोड म्हणे, सोड निर्मला बाई आता सोड. आज तिले झोडपल्याशिवाय राहत नाही मी. सोड म्हणे, सोड, मला जाऊ दे, मला जाऊ दे, तुला माहित नाही काही, मला जाऊ दे, जाऊ दे. आता काय खरं नाही बाई गंगीचं. आता लय मारते चंदी, आता चंदी चांगली मा, मा, मारते आता.
थांब बिचारे, असं रस्त्यावर झगडा करून तुझीच बदनामी होय. तिच्या घरात घुसून मार तिले. हा अशी नको बोंबलत जाऊ, अशी बोंबलत कायले जातं, तुझीच बदनामी होय. हा
निर्मलाबाई, जे लोक तसे असते ना त्याला भेव असते, मला कोणत्या गोष्टीचा भेव नाही आहे. आ मी आज इले का नाही साडी सोडू सोडू मारतो आज, आज ना आज लय मारणार आहे मी तिले. आ तुला माहित आहे का, तुला माहित आहे का मी क- क- कोणत्या यानं मजाक करतो तर? आ तुला माहित आहे का? कोणालाच माहित नाही त्या ग्रामसेवकचं माया काय रिश्ता आहे तर. निर्मलाबाई सोड मायात, सोड लवकर सोड. तुला माहित आहे का, कोणालाच माहित नाही मी भाऊजी काऊन म्हणतो त्याले. तू माझ्या भाऊजी खरंच लागते. माझ्या मामाच्या गावची पोरगी त्याची बायको आहे मायवाली, मैत्रीण होय ते वाली मायवाली, तुला माहित आहे का? आणि माई ना रोशनीच्या बाबाची सोयरीक त्यानंच जोडून दिली त्या ग्रामसेवकनं, म्हणून त्या नात्यानं मी भाऊजी म्हणतो त्याले, आणि भाऊजी लागते मायावाला. माय आई बाबा नव्हते तेव्हापासून माय मामानं केलं मायवाला. हा? आणि माय मामाच्याच गावले राव मी, त्याची बायकोनं मी मैत्रिणी होती चांगल्या, आणि त्यावाल्या भाऊजीनं माय लग्न या रोशनीच्या बाबासोबत जुडून दिलं. हा सांगो दोन एकर वाल्यासोबत दिलं मला जुडून माय लग्न यानं ग्रामसेवकनं. हा आता चांगला होता माणूस, चांगला आहे म्हणे, दिलं मायवाला जुडून त्याच्यासोबत लग्न रोशनीच्या बाबासोबत. एवढे दिवस झाले मी ग्रामसेवक सोबत मजाक करतो, हे करतो, माझ्या घरी येते बिचारा तो किती वेळा. हा रोशनीच्या बाबांनी टोकलं नसतं का होय मले? हा म्हणलं नसतं का होय मले? कोणता माणूस घरी आलेला चालते का हो नवऱ्याले? हा त्याला माहित आहे ना त्याचं लग्न त्यानंच जोडून दिलं ना. माय बाई हो का, म्हणजे न अन तू त्या मामाच्या गावची पोरगी होई त्याची बायको? तो माझ्या भाऊजी होय. हा माझ्यासोबत मजा काय करत असून पण लहान बहिणीसारखा समजते तो. काहून मला उसने पासने पैसे देते? हा सगळ्या गोष्टी रोशनीच्या बाबाला माहीत आहे. मी कधीच त्याच्या माग व्यवहार करत नाही, कारभार करत नाही. हा एवढे दिवस झाले ते मायवले रोशनीच्या बाबाच्या समोर मजा करते घरी येऊन कधी बी. हा कधीच आहे रोशनीच्या बाबानं मला मानलं नाही, त्याला माहीत आहे रोशनीच्या बाबाले. हा आणि हे बाई नालायक बाई मला म्हणून राहिली हा त्याच्यासोबत माय लफडं आहे म्हणून.
असं म्हणजे तू आधीपासूनच ओळखतो वाटते याले, है ना ग्रामसेवकले? आणि चरणही ओळखतो वाटते नाही?
हो ना हो निर्मलाबाई, रोशनीचे बाबा पहिलेपासून ओळखते. चांगला स्वभाव आहे, सर्व आहे, नाही गरीब पोरगी आहे बा आणि मामाच्या घरी वाढलेली आहे, चुरूमुरी पोरगी आहे बा, म्हणून चांगला माणूस आहे, चांगली राहीन बाई पोरगी म्हणून मला दिलं. आता माझ्यापेक्षा कितीतरी मोठा आहे हो तो आला आणि तू ग्रामसेवक. आणि या नालायकीनं काय केलं हो, या नालायकीनं सर्व इकडं माय पहिलून राहिली. इली इली ना चांगली झोडपतो होतो धरून मी.
पण ते म्हणत होती ना हो, तुले वावरात पाहिलं म्हणून त्या दिवशी पोरे पोराच्या छपता गिप्ता घालीन ते. हा विचार अंतील विचार अंतील विचार.
अहो व चंदा, ते म्हणे एकमेकाले बिलगुन होते म्हणे हे दोघे जण. मले म्हणे हिनं म्हणे बहाण्यानं म्हणे बाथरूमले पाठवलं म्हणे तिकडं लघवी कराले आणि हे मस्त बिलगुन होते म्हणे. त्या वावरात शेंगा तोडायला नाही गेलते का तुम्ही? आ तवाची गोष्ट होय ते, तवाची गोष्ट त्या दिवशी पासूनच ते वाली अंजनी बाईच्या घरी सांगायला गेलती संध्याकाळी. अमाय बाई हो, काय व हे किती नालायक आहे व आणते व. आ किती नालायक बाई. हेच म्हणे मला म्हणे सू लागली म्हणे. आ हेच म्हणे मला लघवीले जायचं आहे हो म्हणे चंदे म्हणे जोरात लागली म्हणे. मी म्हटलं जाय बा म्हटलं तिकडं पांदीकड. आणि ते गेली आणि तेवढ्यात आला तो ग्रामसेवक. ग्रामसेवक आला आणि मला म्हणते बाई हे काय करून राहिली? हे तर म्हणे तुमच्या दोघांनी पाहिलं म्हणे तिनं. आ अं, म्हणे एकमेकाले माय बिलगुन होते म्हणे, आ पकडून होते म्हणे, अशी म्हणे होते तर गंगी.
अंजनी बाई म्हणे मला तशीच. हा गंगीनं असं असं म्हणलं म्हणे, मग ते काय खोटी बोलून राहिली का तिनं? लेकरात शपथ घातली ना वा चंदे.
तर माहीत आहे का मा तिथं होतं माकडाचं वाडूर. आ आम्ही जिथं बोलत होतो का नाही रस्त्यावर, आ त्या कॅनलच्या तिथं, तर तिथं वारूड होतं माकोड्याचं. त्याच्यातला एक माकोडा चावला मला किती जोरात. हा मी पळत होती, आ झनझन झालं मला पायाले, तर मी पळत होती जोरात, तर ग्रामसेवकनं पकडलं मला. बाई म्हणे पडशीन म्हणे चंदाबाई, पाय म्हणे बरोबर. आ तर त्यानं पकडलं मला. तेवढ्यात ही आली असत, आली असन मग पाहिलं असं हिनं. आ आणि तिनं सारे, अरे देवा काय करावं म मले ना बापा, खरंच रे बापा.
पाय हो बाई, पाय हो आणि ते पाय पाय ते काय म्हणून राहिली. हा त्याच्या अंगावर पडली बा असं नाही. हा, आणि तेवढ्यातच आली ते गंगानी हिनं का नाही साऱ्या गावात लपडा आहे लपडा आहे पडून दिलं बाई.
हो ना, पाय ना बिचारे. हा, आणि इले एवढंच होतं तर तवाच्या तवाच विचारती नाव हे इले चंदीले. आ तवाच्या समोर ना आमने सामनेच झालं असतं खरं खरं आणि खोटं खोटं नाही हाय का नाही? काय बाई आहे व, आ गोष्ट कोणती ना लावलं कोणतं आणि सरे सरे लफडं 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 आहे बाई, लफडं आहे बाई. वा रे वा बाई, काय बाई आहे व हे गंगी. व चंदा, चंदा तू आता इले का नाही चांगली बदड धरून, चांगली बदड इले धरून का माय बी का नाही परवाच्या दिवशी तिच्यासोबत चांगलं भांडण झालं. आ ह्याच गोष्टीवर झालं तू याच्यावरून आ भांडण, तिला चांगली बदड आता तो धरून सदरी बदड. सोड बरं, सोड बरं निर्मलबाई, जाऊ दे मला, जाऊ दे, आज इले का नाही मारतो धरून, जाऊ दे मला, जाऊ दे बरं, सोड बरं, सोड माझ्या हात.
जाय बापा, आता काय सांगू, आता तुला सांगू राहिली मी का तमाशा नको करू. हा तर तूही ऐकून नाही राहिली. जाय बापा, आता काय म्हणू मी. हा, तिला पाहिजे तसे रट्टे. जाय बापा.
कधी जेवली काय हॉस्टेलमध्ये बरोबर भेटते जेवण? अभि निस्ता बोलत आहे का बे? हा, जेव्हा पाहिलं तेव्हा जेव्हा पाहिलं तेव्हा निस्ता मोबाईलवर चिपकून राहतो तू. झालं नाही का बे तुला चालत नाही का कामाले? श्वेता, ठेवतो मी आता फोन, मला नाही का कामावर जावं लागते. हा, संध्याकाळी बोलू मग. हा, I love you. हा, काय बेले का ते झालं म्हणून होय का? हा, मला म्हणतो बोलू नको म्हणून, माही होणार बायको होय, मग काय झालं बोललो तो कधी का कामाला जायच्या टायमावर लागला love you love you love you करायला. सूरज, एक गोष्ट सांगू का रे तुले? हा, तुले राग तर नाही आहे? फालतूच्या गोष्टी असं ना ते भादर करतात तर सांगू नको. अगर कामाची असेल तर सांग मला, कोणती कामाची आहे तर सांग, कोणती आहे तर. बेले का ऐकशील चांगले आहे ना तर सांगतो, नाही तर राहू दे, जाय तिकडं राहिलं. सांग ना तर काय म्हणतो सांग. ते चंदा काकूचं आणि ग्रामसेवक तर लफडं आहे म्हणते, गंगा काकून साऱ्या गावात पेरलं, माहित आहे का तुझी गोष्ट? काही बोलतो का बे? हा, भयाड तोंडाच्या, काही तुला दिमाग आहे का नाही? काही बोलतो मागून दोन लातच मारीन तुला, नखरे करशील तर. तर ह्या वयात काय लपडे करून का माहित सासू? काहीही बोलतं ते बाई तशी आहे तरी का? ते घनश्याम दादा सांगत होता मग आईले, मग म्हणून मला माहित पडलं, नाही तर मला तरी कुठं माहित होतं, म्हणून मी तुला म्हणलं तर तू मलाच म्हणून राहिला मारू का दोन लाता मागून म्हणून. माही काय गलती आहे बे? बहीण माय बिन तर माय सासू तर खरंच असं काही आहे का बे? हा, अं, कोण अं, घनश्याम दादा म्हणे आहे ना ते आईले. चा बहीण माय बिन तर थांब बरं, रोशनीला फोन लावतो मी, थांब बरं रोशनीला फोन लावतो.
मालामाली चालू आहे तिकडं, मालामाली चालू आहे दादा, मालामाली चालू आहे दादा तिकडं. चंदा काकू नाही का मारून राहिली.
हॅलो पिंके, काहून एवढी धावून राहिली हो? कुठं चालली एवढी धावत धावतो? हो पिंके, पडशील गिरशील ना.
दादा, मालामाली पाहायला चालली, मालामाली.
मारामारी कोणाची मारामारी झाली हो बाई?
चंदा काकू, चंदा काकू मारत आहे, गंगा काकूने मारत आहे. आई बी गेली धावत धावत, मी बी जातो मारामारी पाहिले.
माय सासू मारत आहे गंगा काकुले? काही नाही काही हाय यायचं चालू. हा, तिकडे भांडण आवाज येऊन राहिला. चल बे, चल बे, थोडंसं जाऊन पाहू.